नरेंद्र मोदी सरकारचे महिलांसाठी दहा वर्षातील योगदान. संसदेत आणि विधिमंडळात महिलांसाठी तेहतीस टक्के जागा आरक्षित ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसे विधेयक मोदी सरकारने संसदेत संसदेचे विशेष अधिवेशन बोलवून मंजूर करून घेतले. या विधेयकामुळे दोन हजार एकोणतीस पासून होणाऱ्या निवडणुकीत समस्त महिला वर्गाला याचा लाभ होणार आहे. तिहेरी तलाक. मुस्लिम महिलांसाठी तिहेरी तलाक म्हणजे लटकती तलवार होती. या तिहेरी तलाकमुळे मुस्लिम महिलांवर खूप मोठ्या प्रमाणावर अन्याय होत होते. नरेंद्र मोदी सरकारने प्रचंड मोठी राजकीय इच्छाशक्ती दाखवून तिहेरी तलाक या कायद्याला कायमस्वरूपी रद्द केले. तसेच तिहेरी तलाक देणाऱ्या व्यक्तीला कारावासाच्या शिक्षेची तरतूदही करण्यात आली. या कायद्यामुळे मुस्लिम महिलांचे नरेंद्र मोदी यांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर समर्थन मिळत आहे. धन्यवाद.